मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट जाणून आश्चर्य वाटेल की आपण ज्याप्रमाणे आपल्या पाळीव कुत्र्याच्या गळ्यात पट्टा अडकवत असू, त्याप्रमाणे आता मनुष्याला किंवा माणसाला आपल्या गळ्यात पट्टा अडकवण्याची वेळ आलेली आहे. याचं कारण असं आहे की बिबटे किंवा बिबळे आणि माणसातला संघर्ष हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. बिबळ्यांनी आता लहान मूल असेल, किशोरवयीन मुलं असतील, स्त्रिया असतील, वृद्ध असेल, प्रौढ असेल, गोठ्यातील गाय असेल, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, कुत्रा असेल, कोंबड्या असतील, यांच्यावर हल्ला करून त्यांना ओढत फरफटत घेऊन जाण्याचं काम केलेले आहे. आता आपल्या भक्ष्यासाठी पाठलाग करणे, भक्ष्यावर किंवा सावज हेरून त्याच्यावर हल्ला करणे आणि त्याची मान पकडून त्याला खेचत नेणे आणि ठार मारून ते मांस भक्षण करणे. आता जंगली पशूंचं हे जरी नैसर्गिक वागणं असलं तरी आता जंगल किंवा आपली शेतीवाडी, कृषी, लोकवस्ती यांचा एवढा संगम झालेला आहे किंवा एकमेकात हे एवढे मिसळून गेलेले आहेत की बिबळ्याची हद्द कुठं आणि आपली लोकवस्ती कुठं हे समजणं तसं अवघड झालं आहे. आणि पूर्वी जसा गावगाडा गावठाण होतं त्याच्याऐवजी आता लोकांनी आपापल्या शेतात घरं बांधलेले आहेत, टुमदार बंगले बांधलेले आहेत. तरीही बिबट्या आपल्या भक्ष्यासाठी किंवा आपल्या शिकारीसाठी त्याचं लोकवस्तीत येणं हे जवळपास ठरलेलं झालेलं आहे. आणि अशा घटना पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल, दौंड असेल, हवेलीचा काही भाग असेल, या भागात हे वारंवार दिसून आलेलं आहे. आणि जुन्नरमध्ये माणिकडोह येथे बिबट्या उपचार केंद्र किंवा बिबट्या पुनर्वसन केंद्र स्थापन करूनही तिथे किती बिबटे ठेवायचे, कितींवर उपचार करायचे आणि पुन्हा त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडून द्यायचं, हे सगळं ताळमेळ जुळेनासा झाला आहे. आणि बिबट्याने मानवी वस्तीवर हल्ला करून स्त्रियांना, वृद्धांना, लहान मुलांना, बालकांना ठार मारलेला आहे. आणि त्यामुळे बिबळ्याची दहशत निर्माण झाली आहे. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की दरोडेखोर चोरांची दहशत असते, तथापि ग्रामीण भागात जिथं ऊसाचं क्षेत्र जास्त आहे तिथे बिबळ्याची वाढसुद्धा मोठ्या प्रमाणावर होत असल्याची आणि त्यांच्या पिलांसाठी योग्य प्रकारे वातावरण असल्याने त्यांची लोकसंख्यासुद्धा वाढण्याची किंवा बिबळ्यांची संख्या वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे बिबळ्यांवर नियंत्रण राखणं अवघड झालेलं आहे.
त्यामुळे वारुळवाडी असेल, जुन्नरचा काही भाग असेल, हे सगळे तालुके, ग्रामीण भाग दहशतीखाली जगत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की हिंस्र जे श्वापद असेल, जनावर असेल, वाघ, जे काही चित्ता, बिबळ्या, ते जनावराची मान पकडतं, मानगूट पकडतं आणि त्याचे दात एकदा त्या मानेत रुतून बसले की भक्ष्याला हालचाल करणं अवघड जातं आणि श्वासनलिका तुटल्यामुळे भक्ष्य मृत्युमुखी पडतो किंवा जनावर असेल ते घाबरूनच आधी मृत्युमुखी पडतं आणि गतप्राण होतं. आता मध्यंतरी आत्ताच नुकती एक घटना घडली की ज्याच्यामध्ये बिबळ्याने कुत्रा धरून नेला, तथापि त्याच्या गळ्याला पट्ट्या असल्याने आणि त्याला खिळे असल्याने बिबट्याला काही करता नाही आलं. त्यामुळे लोकांनीसुद्धा आपल्या गळ्यात त्या खिळ्यांचे पट्टे बांधलेले आहेत, जेणेकरून बिबळ्याने आपल्यावर हल्ला केला आणि आपला मानगूट, आपला गळा धरायचा प्रयत्न केला तर त्या खिळ्यांमुळे त्याच्या जबड्याला दुखापत होऊन तो ते भक्ष्य पकडण्याचा नाद सोडून देईल. अशा प्रकारचं एक वातावरण, असा समज समाजामध्ये निर्माण झालेला आहे आणि तो बहुतांश खरा आहे. आता बिबळ्याच्या हल्ल्याच्या घटना, त्याच्यामध्ये जीव वाचवल्याच्या घटना, काही आपल्या गावठी कुत्र्यांनी, घरगुती कुत्र्यांनी बिबळ्यावर हल्ला केल्याच्या घटना, त्याला पिटाळून लावल्याच्या घटना, प्राणांची बाजी लावून बिबळ्याच्या हल्ल्यातून सोडवण्याच्या घटना आपण वाचतो. परंतु हा संघर्ष एवढ्यात मिटणारा नाही आहे. बिबळ्यांचं निर्बीजीकरण करणंसुद्धा एवढं सोपं नाही आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये पशुवैद्यकीय तज्ज्ञ, वन विभागाचे लोक, त्याच्यानंतर महसूल खात्याचे लोक, कृषी विभागाचे लोक, या सगळ्यांची एकत्रित कामगिरी होणं गरजेचं आहे. मध्यंतरी वन विभागाने एक नरभक्षक बिबळ्यालासुद्धा ठार मारण्याची कामगिरी केलेली आहे. परंतु हा माणूस आणि बिबट्या हा संघर्ष एवढ्यावर संपणारा नाही आहे आणि त्यामुळे पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात या बिबळ्याची दहशत असलेली आपल्याला दिसून येत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या जगण्यावर बंधनं आली आहेत. आणि त्याचप्रमाणे मेंढपाळ असतील, गुरं चारणारी लोकं असतील, त्यांनासुद्धा एकट्याने गुरं चारायला नेणं, मेंढपाळाने कळप नेणं, संध्याकाळी वस्ती करणं उघड्या रानावर, हे सगळं अवघड होत चाललेलं आहे. आणि ह्याच्यावर प्रशासन असेल, कुणीही काही नियंत्रण ठेवू शकत नाही अशी परिस्थिती ओढवलेली आहे. आता ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा, तर जनता असेल, लोकं असतील, त्यांनी काही अधिकृत परवानगी प्राप्त करून बंदूक वगैरे ठेवणं हे सगळं घेतलेलं आहे, परंतु तो खर्चिक मार्ग आहे. बंदूक चालवायचं प्रशिक्षण घ्यावं लागेल किंवा मग कुऱ्हाडी बंदिस्त करणं, गोठे बंदिस्त करणं, जाळ्या लावणं, दिवसभर सुरक्षितपणे शेतात काम करणं, संध्याकाळी लवकर घरी परतणं, सावध राहणं, अशा प्रकारच्या भूमिका लोक घेत आहेत. परंतु माणसांना गळ्यात पट्टा बांधलेलं पाहणं हे तसं म्हणजे मला दुःख झालं खूप हे पाहून. तथापि वास्तव हे नेहमी कटू असतं, सत्य हे नेहमी कटू असतं आणि ते स्वीकारणं भाग असतं. लोकांनी जगण्यासाठी आता गळ्यात पट्टा बांधलेला आहे आणि हा पट्टा बिबळ्यापासून वाचण्यासाठी आहे. आणि हे आजचं वास्तव क्लेशकारक असलं तरी जगण्याचा संघर्ष कोणाला चुकलेला नाही आणि जगणं रोजचं भाग असताना, शेतात काम करणं भाग असताना बिबळ्याला घाबरून कसं चालेल, त्यामुळे सावध असणं आणि गळा पकडतो म्हणून गळ्याला पट्टा बांधणं हे ओघानं आलेलं आहे. त्यामुळे त्याचा स्वीकार पुणे जिल्ह्यातल्या उत्तर भागातल्या जुन्नर, आंबेगाव, त्याच्यानंतर शिरूरचा भाग असेल, त्याच्यानंतर राजगुरुनगर खेडचा भाग असेल, काही मुळशीचा मावळचा पट्टा असेल, इकडे अहमदनगर जिल्ह्याचे लागून जे किंवा नाशिक जिल्ह्याचे लागून जे तालुके आहे, सिन्नर असेल, त्याच्यानंतर इकडं संगमनेर असेल, नेवासा वगैरे असतील किंवा अकोले तालुका असेल, हे असं हा जो पट्टा आहे राहुरी वगैरे, पारनेर वगैरे इकडे, तिथे दौंड तालुका, तिथे बिबळे दिसून आलेले आहेत. आणि हा संघर्ष वाढण्याच्या ऐवजी तो कसा कमी करता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. नैसर्गिक अधिवासात, कृषी अधिवासात बिबळ्यांना हवं तेवढं त्यांचं भक्ष्य, त्यांचं अन्न मिळत नाही, त्यामुळे ते नागरी वस्तीतून माणसांवर, जनावरांवर हल्ले करतायत. आणि या हल्ल्यांना वाचण्यासाठी जनावरांच्या गळ्यातही पट्टा आला आहे. कुत्र्याला तर आपण पूर्वीपासून पट्टा बांधायचो, फिरायला न्यायचो, परंतु आता माणसांना पट्टा घालायची वेळ बिबळ्यामुळे आलेली आहे. आणि हे काळाने बदललेली कूस आहे, एका वेगळ्या वळणावर आहे आता बिबळ्या किंवा बिबट्या आणि माणूस हा संघर्ष. या वेगळ्या वळणावरील माणूस आणि बिबट्याच्या संघर्षात माणसाच्या गळ्यात पट्टा आलेला आहे आणि हे बदललेल्या त्या परिस्थितीचं निदर्शक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि हा अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.